किल्ले तुंग याच किल्ल्याला काठीणगड असेही म्हणतात. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील एक डोंगरी किल्ला आहे. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून एक हजार पंच्याहत्तर मीटर आहे. पवना धरण बांधल्यापासून ते आता तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढलेले आहे. पवना धरणापासून त्याच्या पायथ्याचे गाव तुंगीपर्यंत बोटीने जाता येते. हा किल्ला सोळाशेच्या आधी आदिलशाही घराण्याने बांधला होता, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी ते ताब्यात घेतले होते. त्याचा आकार आणि रचना असे सूचित करते की त्याचे मुख्य कार्य पुणे शहराच्या रस्त्याचे रक्षण करणे, पवना आणि मुळशी खोऱ्यातील मावळ प्रदेशाकडे लक्ष ठेवण्यासाठी टेहळणी बुरुज होता. मावळ भागातील देशमुखांपैकी एक असलेल्या ढमाले कुटुंबावर तुंग किल्ल्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी होती. आक्रमणादरम्यान हे शत्रूचे लक्ष विचलित करण्याचे काम करते. त्यामुळे विसापूर आणि लोहगड या किल्ल्यांना आक्रमक सैन्याचा सामना करण्यासाठी तयार होण्यास वेळ मिळत असे. या किल्ल्यावर आपल्याला पाण्याची टाकी, बुरुज, मंदिराचे अवशेष बघायला मिळतात. गडाच्या माथ्यावरून लोहगड, विसापूर, तिकोना आणि कोरीगड किल्ले स्पष्ट दिसतात. अशाच नवनवीन माहितीसाठी फॉलो करा.